गावचे नागरिक आहात. ग्रामपंचायत एक सदस्य सुद्धा शब्द काढत नाही. माजी सरपंचांचं काय नाव?
रंगनाथ.
ते त्यांच्या मिसेस या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आहेत, तेही या विषयावर काही बोलत नाहीत. पंचायतीमध्ये काही झालंय का नाही, ठराव झालाय का नाही याबाबत?
हे नाही सांगता येत आम्हाला. ठराव
तुम्ही त्यांना जाब का विचारत नाही मग?
नाही, आज ग्रामसभाच झाली नाही त्याच्यामुळे.
सदस्यांची तुमची रोज भेट होते, तर तुम्ही त्यांना विचारू शकता ना की पंचायतीमध्ये बाबा असं काही चर्चा झाली का?
होते. ते बोलते आम्ही ते काय बोलतात, आम्ही 6 महिने तिथे गेलोच नाही, आम्हाला त्यांना माहितच नाही.
मग असे सदस्य काय कामाचे?
आम्हाला ते तर ठरले, सगळं झालंय.
तुमची नागरिक म्हणून काय मागणी?
नाही, आम्हाला हे कला केंद्र नकोच आहे.
का नको?
हे तरुण पिढीला घातक आहे. ही आमची जमीन आहे तिथे शेजारी, महिलांना तिथे रोज कामाला जावं लागणार, तिथे येणारे लोक व्यसनाधीन असणार, ते नशा करूनच असतात, मग त्याच्यामुळं आमच्या महिलांना किती धोका आहे.
जे पेमदरा इथे नको का कुठंच नको?
नाही, पेमदर आमच्या पठार भागावर नकोच आहे कुठं.
पठार भागावर नको, दुसरीकडे झालं तर चालेल.
नकोच आहे. नकोच आहे, कुठंच नकोय. हे कुठलेच नकोय, म्हणजे इथं नको, कुठल्या गावात गेले तिथल्या लोकांना त्रासच आहे ना, तिथली लोक तरुण पिढी बरबादच होणार आहे ना.
कुठेच आता मगाशी बाबू पाटे असं म्हणाले की तहसीलदार साहेबांनी तात्पुरती बांधकामाला स्थगिती दिलेली आहे. कला केंद्र ते सिस्टमनी पुढे ऍडमिट होतील, कदाचित कोर्टात जातील, पुढे काय होईल ते होईल. तुम्ही नागरिक म्हणून तुमची ठाम भूमिका काय असेल?
नाही नाही, आमची एकच ठाम भूमिका आहे, हे कला केंद्र कुठंच व्हायला नको. ही पार आमची ठाम म्हणजे आम्ही एकजुटीनं त्याच्यासाठी उभे राहणार आहे.
तुम्ही घरी कधी हा विषय काढला महिलांबरोबर?
अहो, महिला नाही, बारकाले लहान लहान मुलं विचारतात कला केंद्र म्हणजे काय आणि तिथं काय होणार आहे. त्यांना काय प्रश्न, आम्ही काय उत्तर द्यायचं? का तिथं बाया नाचतात, तिथं अमकं होते तमकं होते, मग आम्ही सांगायचं कधी त्यांना? आम्हाला लाज वाटते आम्हाला त्या गोष्टीची सांगायची.
ज्या गोष्टीला कायदेशीर मान्यता असते असे व्यवसाय सुरू झाले तर?
नाही नाही, कायदेशीर आम्ही आता गावचं ग्रामसभा लागले ना, आम्ही एक ठरावच घेणार आहे. आम्हाला हे नकोय, झाले असले तरी आम्ही ठरवतो चेंज करून घेणार. आम्ही जिल्हा अधिकाऱ्याकडे जाणार, तिथून आम्ही परवानगी आणणार व तुम्ही फेर तपास करा, हे नकोय. तिथून टावर लाईन
कला केंद्र हटवून पेमदरा बचाव.
नाही नाही, हा सगळं कला केंद्रच बंद करा, कारण तिथून टावर लाईन गेलेली आहे, त्यांचं पण परमिशन लागतं, ते पण त्यांनी कसं मिळवलं काय माहिती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.